राज्यातलं फोडाफोडीचं राजकारण, पक्षीय फोडाफोडी आणि पक्षांतर पक्षांतराचा कायदा तर पायदळी तुडवण्यात आलेला आहे. अशातच एकनाथ शिंदे यांना आवर घालायचा कसा याचाही प्रश्न भाजपपुढे पडला आहे. उद्धव ठाकरे यांनी सर्व काही देऊन सुद्धा उद्धव ठाकरेंची साथ सोडण्याचं कार्य एकनाथ शिंदे यांनी केलं. एकनाथ शिंदे जे म्हणतात की काँग्रेससोबत गेल्यामुळे मी बाहेर पडलो, तर प्रथमतः अडीच वर्ष त्यांनीही त्याच सरकारमध्ये मंत्रिपद भूषवलेलं आहे. त्यामुळे त्यांना हे बोलण्याचा अधिकार आहे का, हा पहिला प्रश्न. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षालाही शिंदेंची आता गरज नाही. मात्र एवढं मोठी रिस्क शिंदेंनी भाजपसाठी घेतली आणि भाजपचं सरकार आलं. अशातच ठाकरेंना संपवायला निघालेले एकनाथ शिंदे मात्र ठाकरेंना संपवू शकले नाही. अशातच त्यांनी इतरही पक्षांकडे मोर्चा वळवला. मनसेचेही पदाधिकारी फोडायला सुरुवात केली. एकीकडे राज ठाकरेंना भेटायचं आणि दुसरीकडे त्यांचेच पदाधिकारी फोडायचं. याच्यातून ठाकरे बंधूंनी धडा घेतला आणि दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले. याच्या मागे भाजपचीही मोठी खेळी आहे. भाजपने पुन्हा एकदा ठाकरेंशी संवाद साधायला सुरुवात केली. जी ठाकरेंनी चूक केली ती पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांच्यासाठी डोकेदुखी ठरू शकते भाजप आणि भाजपसाठी डोकेदुखी ठरू शकतात एकनाथ शिंदे. ज्या खात्याच्या आडून हा सर्व कारभार झाला, ज्या विभागाच्या आडून हा कारभार झाला, ते विभाग म्हणजे नगर विकास विभाग, ज्यांच्यासाठी नगरसेवक असतील, माजी पदाधिकारी असतील, त्यांच्यासाठी सढळ हाताने निधी उपलब्ध करून देणे आणि हेच आमिष दाखवून आतापर्यंतचे नगरसेवक फोडाफोडीचं राजकारण सुरू होतं. नंतर भेट होते ठाकरेंची आणि फडणवीसांची, तब्बल चर्चा पाऊण तासाची. यामध्ये अनेक विषयांवरती चर्चा झाली आणि शिंदेंच्या मनसुब्यावरती पाणी फिरलं. दुसरीकडे एकनाथ शिंदे अमित शहाकडे जाऊन फडणवीसांची तक्रार केली, मात्र ती काही यशस्वी झाली नाही. त्यामुळे आता नगरविकासच्या सर्व फायली त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सही झाल्यानंतरच बाहेर पडतील असा आदेशच फडणवीसांनी काढला. ज्या अर्थी आपल्याकडे फक्त खेचण्यासाठी निधी वापरला जायचा, जनतेचा पैसा वापरला जायचा, तो मात्र पक्षांतरासाठी नव्हे तर आता त्याची फडणवीसांची परवानगी घ्यावी लागेल. म्हणजे ठाकरेंचा तो शब्द ऐकला, जी मी चूक केली, जो नगरविकास खाता त्यांना दिला, त्यांच्यावरती विश्वास ठेवून सर्व केलं, ती चूक तुम्ही करू नका असा सल्ला दिल्याचं सूत्रांकडून कळतंय. आणि त्या सल्ल्याचा विचार फडणवीसांनी घेतला आणि ठाकरेंच्या निर्णयानंतर फडणवीसांनी निर्णय घेतला की एकनाथ शिंदेंच्या सर्व फायली माझ्याकडून गेल्या पाहिजे. यामुळे ठाकरेंचं ऐकलं आणि शिंदेंना जाळ्यात टाकलं, असंच काय घडलं. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.